हा मस्त.
आहे पण ते डेली यूजला आहे असं. त्याला ना स्लीव्हजला डिझाईन आहे नेकला.
ताई नमस्कार, माझं युट्यूब चॅनल आहे आणि आज आपल्या बारामतीमध्ये अष्टेकर ज्वेलरच्या शेजारी A7 स्टुडिओचं आज उद्घाटन आहे आणि जी आदित्य सातपुते सर आज ते तुम्ही सर्व त्यांना ओळखता, याबद्दल तुम्ही काय सांगताल? जरा दोन शब्द बोला की त्यांच्यासाठी. हे घ्या हातामध्ये.
नाही बाई, मी काय बोलणार.
ताई इकडे बघा इकडे. नमस्कार ताई. नमस्कार ताई.
आम्ही पहिल्यांदाच आज शॉपिंगला आलोय.
अच्छा, फर्स्ट टाइमच आलेत.
नाही, आम्ही दोघी पहिल्यांदा आलोय. याच्या आधी मी येऊन गेले एकटी.
बर बर
छान आहे क्वालिटी, ड्रेस पण छान असतात.
बरं, त्यांचं
आणि आज मी परत 3000ची शॉपिंग केली आहे. तर आम्ही त्यांना भेटण्यासाठीच थांबलोय.
अरे वा, हो का, बर बर.
हा, त्यांना भेटून मग आम्ही जाणार.
त्यांचं आता सध्या काय म्हणतात त्याला, फेसबुकला म्हणा, इंस्टाग्रामला म्हणा, बऱ्यापैकी त्यांचे आता चॅनल्स आहेत.
हा हा,
तर तुम्ही त्यांना बघितलं असेल का? बघितलं होते त्यांचे ॲडव्हर्टायझिंग वगैरे
हो, मी एक दोन वेळा बघितलेलं. हो, त्यांची मी काल रील बघितली आणि त्याच्यावरतीच मग आम्ही आज आलो इथं शॉपिंगला.
ब्लॉगिंग मध्ये? बरोबर. हा, ओके. प्रियंका, तू काय सांगशील?
नाही, त्यांचं पुण्यामध्ये पण शॉप आहे ना, A7 studio, बऱ्याच ठिकाणी त्यांचे हे आहेत ना शॉप.
बर बर.
तर त्यांचे एकदम कुर्ती ज्या असतात ना त्या एकदम रिझनेबल ह्याच्यामध्ये असतात आणि ते डिझाईन करून पण कुर्तीज वगैरे असं नाही का, किंवा लग्नाचं ट्रेडिशनल वेअर जे कपडे असतात ना लग्नाचे, ते तुम्हाला तिथं पुण्यामध्ये डिझाईन करून पण मिळतात.
हम्म.
त्यांचं पुण्यामध्ये पण खूप मोठं शॉप आहे आणि ते व्लॉगिंग पण करतात आणि खूप मोठं त्यांचं फॅन फॉलोईंग पण आहे. आणि बऱ्याच दिवसांपासून मी यूट्यूबला त्यांना म्हणजे त्यांचे व्लॉग बघत होते आणि त्यांना फॉलो पण करते आणि त्यांना सबस्क्राईब पण केलंय आणि पूर्ण त्यांची फॅमिलीचं वगैरे सगळं व्लॉगिंग मी बघते त्यांचं.
आनंद होतोय का आपल्या बारामतीमध्ये एवढं वुमनचं काय म्हणतात त्याला, सलवार कुर्तीचं?
हा, मग भारी वाटतंय त्यांना. मग काय, मी पुण्याच्या शॉपचं बघायचे ना, पुण्याच्या शॉपमध्ये खूप रिझनेबल, इथल्या म्हणजे इथल्या प्राईसपेक्षा पुण्याच्या प्राईसमध्ये खूप रिझनेबल प्राईसमध्ये त्यांच्या कुर्तीज म्हणा किंवा लेडीज वेअर खूप छान असायचं त्यांचं. त्यामुळे इथं पण आपल्या बारामतीत पण A7 studio आल्याचा खूप भारी आनंद वाटतोय.
ओके, नक्कीच, thank you. हे घ्या हातामध्ये माईक. ताई नमस्कार. आज या ठिकाणी तुम्ही A7 studio मध्ये आलेला आहात, बरोबर आहे? तर का आलेला आहात तुम्ही? म्हणजे काय तो बॅनर बघून आलेला आहात का सरांबद्दल तुम्हाला माहिती आहे अगोदरच?
सरांबद्दल माहिती आहे, त्यांना भेटण्यासाठी बघतो त्यांचे ब्लॉग आम्ही.
थोडस बोला की सरांबद्दल. बर, सरांचे ब्लॉग बघता, बरोबर आहे. आनंद होतोय का आपल्या बारामतीमध्ये एवढं छान त्यांनी स्टुडिओ आणलं?
हा, होतोय ना.
हो का? बरं बरं, thank you.
नमस्कार.
आज या ठिकाणी बारामतीमध्ये A7 स्टुडिओचं ओपनिंग झालं, आज होतंय ओपनिंग.
हो.
आदित्य सातपुते सर जे ओनर आहेत, आज त्यांचे सगळेजण ब्लॉग बघतात.
हो. हो.
मग आज या ठिकाणी तुम्ही जे या बारामतीकरांच्या सेवेसाठी हे जे शॉप आणलेलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हो.
तुमचं नाव काय पहिल्यांदा?
नमस्कार, मी सौ निशिगंधा आदिनाथ जाधव. मी आदित्य दादांची A7 franchise आपल्या बारामतीमध्ये घेतली आहे. त्याचं कारण असं आहे की A7 स्टुडिओचे रेट एकदम अफोर्डेबल आहेत आणि बारामतीच्या महिलांना तिथे जाऊन शॉपिंग करणं जमत नव्हतं किंवा गेलं तरी ड्रेस आउट ऑफ स्टॉक व्हायचे. पण ह्यांच्यासाठी एक अफोर्डेबल प्राईसमध्ये छान छान ड्रेस मिळावे म्हणून आपण ही A7 स्टुडिओची फ्रँचायसी आपण बारामतीमध्ये चालू केली.
नक्कीच नक्कीच. आपण बघत आहात किती गर्दी आहे. अजून आजच ओपनिंग आहे त्याचं आणि थोड्या वेळामध्ये सर येणारच आहेत. तोपर्यंत मॅडमने सांगितलं की जसं की आज बारामतीमध्ये भरपूर शॉप आहेत आणि या शॉपमध्ये आता जे ऑफर्स लावलेले आहेत या आजच्या दिवसापुरतीच आहेत का अजून त्याचे काय?
ॲक्च्युली ही आजच्या दिवसापुरतीच ऑफर होती, पण खरंच मी दिलगिरी व्यक्त करते की आज आम्हाला क्राऊड काय थोडा सांभाळता नाही आला, पण हीच ऑफर तुम्हाला 2 दिवस राहील पुढच्या. आणि आपण आपलं A7 studio बारामतीच्या पेज तुम्ही इन्स्टाचं फॉलो करून ठेवा. अशाच नवीन नवीन ऑफर्स तुम्हाला मिळत राहतील. ज्या A7 studio पुण्याच्या ब्रांचला मेन ऑफर असतात ते आपल्याकडे असतात, पण एक थोड्याशा 8 दिवसांनी असतात. आणि अशा चांगल्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी शॉपला नक्कीच व्हिजिट करा.
नक्कीच नक्कीच. Thank you ma'am.
Thank you.
असंच आहे ना?
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी A7 स्टुडिओचं ओपनिंग होत आहे, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
पहिल्यांदा तर खूप शुभेच्छा, कारण खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटेल. आज जरी ओपनिंग होत असेल तरी माझ्या माहितीप्रमाणे मागच्या एक 2-3 आठवड्यांपासून आपलं शॉप ओपन आहे. मी स्वतः काही दिवसांपूर्वी इथून एक ड्रेस शॉपिंग केला होता आणि क्वालिटी असेल, मटेरियल असेल किंवा ॲज अ स्टाईल वगैरे खूप छान पद्धतीचं आहे. बारामतीमध्ये खरं तर अशा ब्रँडची खूप गरज होती, कारण प्रत्येक वेळेस ऑनलाईन परचेस करणं ते टाईम टू टाईम आपल्याला भेटत नाही. प्रत्येक वेळेस पॉसिबल नाही आहे की पुण्यातून जाऊन खरेदी करणं. सो बारामतीसाठी एक परफेक्ट ऑप्शन मॅमने आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे.
अगदी बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. आज सरांचे तुम्ही ब्लॉग बघता, ब्लॉग बघितल्यानंतर ना बरंच की बारामतीकरांनाही वाटत असेल की बाबा कधी चालू होते सरांचं शॉप, आणि आज बारामतीकरांसाठी खरंच एक गुड न्यूज आहे सर्व वुमनसाठी की आज सरांनी A7 studio आपल्या बारामतीमध्ये आज फ्रँचायसी त्यांनी दिली त्यांनी.
येस,
नक्की अजून काय सांगताल?
नक्की. काय सांगू,
जसे की आता तुम्ही सांगितलंय सलवार कुर्तीबद्दल, त्यांच्याबद्दल सांगा कशी बाबा क्वालिटी वगैरे काय आहे?
इथे मल्टिपल ऑप्शन तुम्हाला दिसतील. म्हणजे लाईक वर्किंग वुमन्स असतील त्यांच्यासाठी वेगळे ऑप्शन्स आहेत किंवा कॉलेज गोईंग गर्ल्स वगैरे असतील त्यांच्यासाठी अजून बेटर आहेत. त्यानंतर फंक्शनला, ओकेजनला तुम्हाला जर काही घालायचे असतील तर खूप छान छान प्रकारचे ऑफर इथे, म्हणजे ऑल इन वन तुम्ही म्हणू शकता की लेडीजसाठी ऑल इन वन तुम्हाला ऑप्शन इथे अवेलेबल राहत आहेत.
येस येस नक्कीच नक्कीच. Thank you ma'am. नमस्कार
Thank you so much.
Namaste, श्रुती.
madam, तुमचं नाव? ओके मॅम, आज या ठिकाणी बारामतीमध्ये आदित्य सातपुते A7 स्टुडिओचं आज ओपनिंग होत आहे आणि जाधव फॅमिलीमध्ये सरांनी फ्रँचायसी दिलेली आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हो. हो. नमस्ते, माझं नाव श्रुती आणि ही फ्रँचायसी ज्यांनी घेतलेली आहे निशिगंधा आदिनाथ जाधव, ही माझी बहीण आहे, मोठी बहीण. तर बारामतीमध्ये आज त्यांच्या शॉपचं म्हणजे A7 स्टुडिओचं उद्घाटन होत आहे आणि आदित्य सातपुते यांचे खरंच धन्यवाद की त्यांनी बारामतीमधल्या सगळ्या महिलांसाठी ही फ्रँचायसी ओपन करण्याची संधी त्यांना दिली. आणि खरंच इथे कलेक्शन इतके सुंदर आहेत की 799 पासून, 799 पासून, सॉरी, 499 पासून ते 799 पर्यंत डेलीवेअर तुम्ही इथे बघू शकता. जे महिला ज्या आहेत रोजच्या रोज घरात वापरासाठी आहेत त्या पण ड्रेसेस इथे खूप छान अवेलेबल आहेत. जे पार्टीवेअर सुद्धा इतके सुंदर ड्रेसेस आहेत. तर नक्की सगळ्या बारामतीकर महिलांनी या ठिकाणी येऊन व्हिजिट करावं आणि ह्या संधीचा लवकरात लवकर लाभ घ्यावा.
अजून भरपूर व्हरायटीज येणार आहेत ना?
हो.
बरोबर आहे.
आणि आपलं इन्स्टा पेज पण ओपन केलेलं आहे आपलं A7 स्टुडिओचं बारामती, तर त्याला पण नक्की सगळ्यांनी फॉलो करा नवीन नवीन ऑफर्ससाठी. Thank you.
नक्की, धन्यवाद.
आपण नंतर नाही पाहिजे होतो इथं.
थांबा एक मिनिट, जायचंय का? थांबा, ये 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 ये. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम तुमचं नाव?
मी ऋतुजा घोडनदीकर.
ओके मॅडम, आज या ठिकाणी आदित्य सातपुते जे ओनर आहेत A7 स्टुडिओचे, आज त्यांनी आपल्या जाधव फॅमिलीमध्ये फ्रँचायसी दिली. तर आज बारामतीमध्ये भरपूर वुमनचे शॉप आहेत, तर आज जे वुमन्स आहेत तर A7 studio मध्येच का खरेदी करायची, याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हो. A7 स्टुडिओमध्ये व्हरायटी इतकी नवीन नवीन आहे ना, म्हणजे आपण एखाद्या शॉपला म्हणजे व्हिजिट करू तर असं वाटतं की ह्या शॉपमध्येही सेम आहे, त्या शॉपमध्येही सेम आहे. A7ची जरा स्टाईल युनिक वाटते आणि A7 मध्ये जे काही ब्रँड म्हणजे त्यांच्या ब्रँडचे जे कपडे आहेत ते एकदम कम्फर्टेबल आहेत वुमन्सना एकदम, म्हणजे आपण म्हणू की उन्हाळ्याचं कलेक्शन म्हणा त्यांचं, किंवा कॉर्डसेट जे आहेत डिझायनर कॉर्डसेट वगैरे, किंवा आता त्यांनी जे लेटेस्ट कलेक्शन इथे म्हणजे बारामतीमध्ये जे रिलीज केलं आहे ते सुद्धा खूप छान आहे.
ओके,
आणि म्हणजे प्रत्येक वुमनला एक कम्फर्टेबल लुक हवा असतो आणि कम्फर्टेबल म्हणजे स्वतःच्यासाठी बॉडीला रॅशेस उठणार नाही किंवा बाहेर गेलं तरी एकदम सोबर दिसावं म्हणून.
नक्कीच नक्कीच.
असे खूप सारे कलेक्शन त्यांनी आत्ता लॉन्च केलेले आहेत, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं हे कलेक्शन बघून.
आता जी बिगेस्ट ऑफर त्यांनी लावलेली आहे आज तुम्ही, मग ही ऑफर्स तुमची किती दिवस राहणार आहे?
हो, ही ऑफर आता सध्या 3 दिवस अजून आहे.
बर,
म्हणजे 499 पासून सुरू आहे. म्हणजे ज्यांनी फ्रँचायझी घेतलेली आहे बारामतीमध्ये ती माझी बहीणच लागते.
ओके.
तर म्हणजे A7च्या पुण्याच्या स्टुडिओलाही मी व्हिजिट केलेली आहे आणि तिथे आणि इथे असं काही डिफरन्स नाही आहे. जे पीस तिथेही अवेलेबल आहे.
तिथलं जे कलेक्शन आहे ते सेम कलेक्शन बारामतीमध्ये राहणार आहे.
हो हो, ते सेम कलेक्शन इथेही अवेलेबल होणार आहे, फक्त एखादा दुसरा दिवसाचा फरक, कारण आपलं म्हणजे माल येणं वगैरे त्याचा फरक राहील, पण सेम कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल होणार आहे.
ओके, राहील. ओके. तर ज्या वुमन्स आता ह्या माझ्या व्हिडिओ बघत आहेत, ज्या ताई तुम्ही बघू शकता पाठीमागे हे कलेक्शन आहेत. आज थोडंफार कलेक्शन आहे आणि जसं मॅडमनी सांगितलं अजून यामध्ये भरपूर वाढ होणार आहे. आणि ज्या बारामती मधल्या ज्या वुमन्स बघत आहेत त्यांनी जरूर एकदा व्हिजिट करा. आणि प्रत्येक कापडामध्ये बदल असतो, जसं की मॅडमने सांगितलं ना की प्रत्येक लेडीजला काय ना काहीतरी क्वालिटी म्हणा किंवा ज्या गोष्टी आहेत ना कम्फर्ट, की कुठल्या झोनमध्ये बाबा आपल्याला पाहिजे, तर ते आज तुम्हाला या स्टुडिओमध्ये पाहायला मिळणार आहे.
हो, कम्फर्ट,
आणि सरांचे तर ब्लॉग तुम्ही बघतच असा आदित्य सातपुते यांचे, आज थोड्या वेळामध्ये ते येणार आहेत आणि मॅडमनी खरंच आपल्याला चांगली माहिती दिली. धन्यवाद मॅडम.
नक्की व्हिजिट करा.
Thank you.
ज्यांच्या शुभ हस्ते या भव्य अशा शॉपीचं उद्घाटन होणार आहे त्यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. सन्मान्य श्री आदित्य सातपुते जे A7 स्टुडिओचे ओनर आहेत त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं जाधव परिवाराच्या वतीने तमाम बारामतीकरांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने रील स्टार A7 स्टुडिओचे ओनर सन्माननीय आदित्यजी सातपुते यांचं आगमन झालंय.
Sir, जय महाराष्ट्र पब्लिक.
त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
ठीक आहे.
जाधव परिवाराच्या वतीने या ठिकाणी आमंत्रित केलेले सर्व मान्यवर, आप्तेष्ट, पैपावणे, मित्रमंडळी, नातेवाईक या सगळ्यांचं A7 स्टुडिओच्या माध्यमातून मनापासून स्वागत करतो. A7 स्टुडिओचे ओनर सन्माननीय आदित्यजी सातपुते यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सुंदर असा फेटा बांधून त्यांचं आपण स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या संस्कृतीला अनुसरून या ठिकाणी हा फेटा बांधण्याचा कार्यक्रम, अर्थात या कार्यक्रमाच्या माध्यमातून बारामतीकरांच्या भेटीसाठी ज्यांच्या महाराष्ट्रामध्ये 25 शाखा आहेत असे A7 स्टुडिओचे प्रोप्रायटर आदित्यजी सातपुते यांचं या ठिकाणी फेटा बांधून आपण स्वागत करतोय.
सुंदर असा
हा फोटो काढता येणार नाही.
या शॉपचं उद्घाटन होतंय, त्यांना औक्षण करून उद्घाटन घेतोय. मी सातपुते साहेबांना विनंती करतो की आपण उद्घाटन करावं.
चला की
चला सर, welcome sir. चला चला. हो मोरया.
सकाळपासून इतकी गर्दी होती, आता सगळं बाहेरच.
मग अशी उभं राहायला जागा नव्हती तिथं, शेवटी थांबावं लागलं कारण
सगळ्या लेडीज बाहेर, विक्री स्टॉप करून टाकली दुपारी 3-4 वाजल्यापासून.
मी बोलतो सर.
हा, सकाळी 10 वाजल्यापासून चालू आहे.
एक मिनिट बोलतो सर.
फार मोठं काम केलं आहे तुम्ही, कारण ग्रामीण भागामध्ये हे जास्त जाणवतं, शहरामध्ये एक वेगळं असतं, ग्रामीण भागामधलं पूर्णपणे जो खरेदीदार असतो आणि सगळ्या प्रकारचे. आणि आमच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्याकडे तुम्ही फ्रँचायझी द्याल त्या फार कर्तबगार महिला आहेत. आमच्या गावच्या त्या उपसरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, आजही त्या आहेत त्या आमच्या बोर्डामध्ये. आणि महिलांमध्ये इतकी चांगली त्यांची क्रेज आहे. ग्रामीण भागामध्ये बरेचसे सामाजिक उपक्रम त्यामध्ये त्या नेहमी सहभागी असतात. तर त्या निमित्तानं ही चांगली संधी त्यांना मिळाली की एका व्यवसायाच्या माध्यमातून त्यांना एक तुमचं पदार्पण तुम्ही दिलं आहे. मनापासून तुमचे आभार आम्ही सगळ्यांच्या वतीने.
बाहेर मग हे करायचं का सत्कार आणि
कितवी ब्रँच आहे? किती दिवसाचा हा प्रवास आहे तुमचा? 3 वर्षाचा.
आता ते बाहेर ठेवलंय ना आपण, बाहेर करायचं इथंच करायचं.
सर थोडंसं सर थोडंसं ह्या साईडला लाईट.
इकडनं पण येतेच आहे.
नाही, thank you sir.
<laughs>
मी बोलतो सर.
बोला, तुम्हाला बोलायचं का?
हां, बोलतो नाही, बोला. हां, या Sir, welcome sir. पहिल्यांदा तुमचं बारामतीमध्ये स्वागत आहे.
Thank you so much, धन्यवाद.
आज या ठिकाणी मला बारामतीकरांना सांगायला आनंद होतो की आज A7 स्टुडिओचं उद्घाटन होते आपल्या बारामतीमध्ये आणि खरंच आदित्य सातपुते सर यांचे ब्लॉग आम्हीही बघतो. आज आमच्या मॅडम आहेत या ठिकाणी, तेही बघतात.
बघतो अंकितला त्यांच्या लग्नापासून. खूप छान वाटतं.
आणि आज जाधव फॅमिलीमध्ये आज सरांनी फ्रँचायझी दिली, तर याबद्दल सर तुम्हाला बारामतीकरांना काय सांगायचं आहे?
मी जेव्हा ठरवलं की बारामतीमध्ये करायचं तेव्हा मी त्यांना सांगितलं होतं की आपली A7 फॅमिली बारामतीमध्ये पण खूप मोठी आहे.
सरजी, सरजी.
त्यामुळं ते सगळेजण आमच्या मागे लागलेले आहेत की बारामतीमध्ये असं ऑफलाईन स्टोअर कधी आपण करतोय. सो आम्ही जवळजवळ 8 महिन्याच्या त्या पूर्ण एका काय म्हणतो एक पूर्ण प्रयत्नानंतर आम्हाला कुठेतरी हे यश आलं.
नक्कीच नक्कीच, यश आलेलं.
कारण आम्हाला लोक पण असं व्यवस्थित बघून करत होतं की अरे जे लोक आमच्यासोबत लॉंग टाईम काम करतील असं.
बरोबर आहे सर, नक्की
सो तो हा विश्वास आम्हाला ह्या जाधव कुटुंबाने दिला, की त्यांच्यासोबत करायचं आपल्याला.
बरोबर आहे. हा,
फायनली ते झालं आणि मला तर माहिती होतं रिस्पॉन्स चांगला मिळणारच आहे, कारण मी सोशल मीडियावर बघत असतो, प्रत्येकाचे कमेंट्स असतील, मेसेज असतील, बारामतीला लोक हे करतात.
जास्त बारामतीचं नाव जास्त गाजतंय.
आणि एक टॉप 10 स्पॉटमधला A7च्या टॉप 10 स्पॉटमधला एक बारामती, त्यामुळं हे असंच प्रेम त्यांना पण मिळणार आहे.
टाळ्या वाजवा सरांसाठी. आणि मी थोडंसं ताईंशी चर्चा केली तर ताईंचंही म्हणणं होतं की बारामतीमध्ये सर कधीच फ्रँचायझी चालू करतात आणि खरंच आज आनंदाचा दिवस आहे.
बारामतीमध्ये आमचं डेली 26 ते 27 ॲव्हरेज ऑनलाईन ऑर्डर होत्या. फक्त 6 महिन्याचा ॲव्हरेज जरी काढला तरी 26-27 लोक डेली मागवत होती. आणि डेली आम्हाला असे मेसेज होते की तुम्ही ऑफलाईन पण या, की आम्हाला एक नसतं घ्यायचं, दोन नसतं घ्यायचं, आम्हाला 5 घ्यायचे, आम्हाला 6 घ्यायचे, पण आम्हाला ऑप्शन्स द्या.
नक्कीच, बरोबर आहे, बरोबर आहे.
ऑनलाईनला तेवढे ऑप्शन्स नाही मिळत. सो होपफुली झालं आहे सगळ्यांना. आणि एवढं मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं पण सांगेल की आम्ही आमचा बेस्ट देण्याचा प्रयत्न करू, डिझाईन वाईज, कपडा क्वालिटी वाईज. आता स्वतः आपण बनवतो त्यामुळे आपला टोटल कंट्रोल असतो त्याच्यावर. सो आम्ही आमचा बेस्ट देऊ, तुम्ही आम्हाला असंच प्रेम आणि असाच सपोर्ट द्या. धन्यवाद.
जय महाराष्ट्र पाटील सर, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन sir.
जय महाराष्ट्र, जय Maharashtra. Thank you, thank you.
Thank you.